श्री स्वामी समर्थ.
नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच स्वामींची चरणी प्रार्थना. तर तुमचं सगळ्यांचं माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये स्वागत आहे. तर आज आप हेवी साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग आपण करणार आहोत. तर ब्लाऊजची उंची इथे आपण साडे चौदा इंच घेतलेली आहे. तर शोल्डर आपण सहा इंच घेणार आहोत आणि मुंडा इथे शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त म्हणजे साडेसहा इंच घेतलेला आहे. तर इथे देखील सहा इंच अंतर आहे का ते पाहून घेऊया आणि मगच आपण मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची छाती इथे त्रेचाळीस इंच आहे, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे जर बेचाळीस छातीचं ब्लाऊज आलं किंवा चव्वेचाळीस छातीचं ब्लाऊज आलं तर ह्या मापाने तुम्ही कटिंग करू शकता. तर छातीचा चौथा भाग हा पावणे अकरा इंच होतो, तर पावणे अकरा इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी दीड इंच घेतलेला आहे.
तर ब्लाऊजची कंबर इथे अडतीस इंच आहे, तर अडतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच होतो, तर साडेनऊ इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच पाठीमागील लातासाठी एक इंच आणि दीड इंच मार्जिनसाठी. तर ही मार्जिनची आणि फिटिंगची दोन्हीही लाईन आखून घेतल्या. तर आता इथे आपण गळा रुंदी घेऊया.
तर गळा रुंदी इथे सव्वा दोन इंच घेतलेली आहे आणि पुढील गळा आपला साडेपाच इंच आहे, तर मार्जिनचा एक इंच मिसळून साडेसहा इंचावर आपण पॉईंट देणार आहोत.
आणि खालच्या साईडला गळा रुंदी आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे आणि हा बॉक्स असा तयार करून घेऊया आणि गळ्याचा गोल असा आकार आपण काढून घेणार आहोत.
तर इथे आपण मुंड्याचं माप घेऊया. त्यासाठी मी असा तिरका टेप ठेवलेला आहे आणि दीड इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. तसाच टेप खाली ओढून आणखीन एक एक इंचावर एक पॉईंट दिलेला आहे.
आता इथे पहा मुंड्याचे आकार काढून घ्यायचे आहे. जो दीड इंचावर पॉईंट दिलेला आहे तो असणार आहे आपल्या पाठीमागील भागाचा मुंडा आणि जो एक इंचावर पॉईंट दिलेला आहे तो असणार आहे आपल्या पुढील भागाचा मुंडा.
पुढील भागाचा मुंड्याचा आकार असा पाव इंच जो बाहेरून घेतलेला आहे तो कसा घेतलेला आहे हे सविस्तर पाहायचा असेल तर माझा मागचा व्हिडिओ पाहू शकता, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे आपण आता क्रॉसपट्टीचं माप घेऊया. तर क्रॉसपट्टी मी तीन इंचावर घेतलेली आहे आणि ह्या साईडला अडीच इंचावर घेतलेली आहे. तर आता ही तिरकी लाईन आपण आखून घेणार आहोत आणि ह्या तिरक्या लाईनीवरती आपण कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर कटोरी आहे आपली साडेसात इंच, तर साडेसात इंचावर एक पॉईंट दिला आणि जो खालच्या मुंड्याचा आकार आहे तिथून आपल्याला तिरकं आतल्या साईडला अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आणि गळ्याकडच्या साईडला पहा जो आपला मेन गळा असतो त्याचं जे मार्किंग आहे तर हा कटोरीचा आकार आपल्याला जोडायचा आहे. आता हे मार्किंग करून पूर्ण झालेलं आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तर इथे कमरेकडच्या साईडला आपण अर्धा इंचावर असं तिरका पॉईंट देऊन एक लाईन आखून घ्यायची आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. तर आता आपण बाहीचं कटिंग करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला आणखीन एक घडी टाकायची आहे, म्हणजे आपण डबल फोल्ड करणार आहोत आणि जी फोल्डिंगची बाजू आहे त्या साईडला आपल्याला बाही उंचीचं माप घ्यायचं आहे. तर इथे पहिला आपण खालच्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे बाही वरती खाली वगैरे होणार नाही. तर इथे बाहीची उंची
दहा इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी आपण पावणा एक इंच मिसळणार आहोत आणि इथे वरच्या साईडला आपल्याला दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि मुंडाखोली आपण साडेतीन इंच घेतलेली आहे. तसेच बाही रुंदी आपण नऊ इंच घेतलेली आहे आणि मार्जिनसाठी आपण दीड इंच घेणार आहोत. तर इथे तर इथे आता आपण बाहीचा आकार काढून घेऊया. तर दंडघेर पहा सहा इंच आहे, तर सहा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी दीड इंच घ्यायचा आहे आणि मार्जिनची आणि फिटिंगची लाईन आखून घ्यायची आहे. तर आता बाहीचा पुढचा भागाचा आकार देखील मी इथे काढून घेतलेला आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. तर आता आपली बाहीचं कटिंग झालेलं आहे. आता आपण साईड पीस, कटोरी आणि क्रॉसपट्टीचं कटिंग पाहणार आहोत. तर हे पहा, कटिंग करताना अशा दोन पट्ट्या निघालेल्या होत्या, तर त्यातच आपण क्रॉसपट्टी काढणार आहोत. तर क्रॉसपट्टी आपण तीन इंच घेतली होती, तर इथे मार्जिन सोबत आपण साडेतीन इंचावर पॉईंट देणार आहोत आणि ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे तीन इंचावर पॉईंट देणार आहोत आणि ही तिरकी लाईन आखून घेऊन क्रॉसपट्टी कट करणार आहोत. तर आता इथे साईड पीस कसं काढायचं पहा. तर हे जो मार्किंग केलेला भाग होता तो घेतलेला आहे आणि तो असा आपल्या अस्तरच्या कपड्यावरती ठेवून घेतलेला आहे आणि फक्त आपल्याला शोल्डरच्या ठिकाणी, मुंड्याच्या ठिकाणी आणि ह्या साईडला अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि हातानं थोडंसं प्रेस करायचं आहे. जसं आहे तसं आपल्याला साईड पीस मिळणार आहे. तर इथे पहा आपला साईड पीसचा आकार उठलेला आहे, पण तुम्हाला दाखवा तर तुम्हाला तर इथे पहा आपल्या साईड पीसचा आकार उठलेला आहे. तुम्हाला दिसत नसेल तर मी थोडंसं डार्क करून दाखवते. तर आता हा साईड पीस आपण कट करून घेणार आहोत. तर आता आपण कटोरीचं मार्किंग करून घेऊया. तर सेम साईड पीससारखं कटोरीचा देखील भाग आपल्याला त्याच पद्धतीने घ्यायचा आहे. तर हा पुढचा भाग आपण ह्याच्यावरती असा ठेवून घेतलेला आहे आणि ज्या साईडला दुमडलेली बाजू आहे त्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे आणि हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. इथे देखील आपल्याला कटोरीचा भाग जसा आहे तसा मिळतो. तर सर्व साईजमध्ये मी सेमच पद्धतीने कटोरी वाढवते, त्यामुळे कटोरी कशी वाढवायची याच्यावर माझे बरेच व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर आता आपण कटोरी कट करून घेऊया. तर आता आपले हे अस्तरचे सर्व भाग कट करून झालेले आहेत. आता आपण साडीतल्या ब्लाऊज पिसावरती म्हणजे मेन फॅब्रिकवरती ठेवून कसं कट करायचं आहे पाहूया. तर हे पहा, असे अस्तरचे पार्ट आपण साडीतल्या पिसावरती ठेवून घ्यायचं आहे. तितक्यात पहा इथे कस्टमर देखील एक आलेला आहे, त्यांच्यासोबत बोलत बोलतच मी कटिंग करत आहे. तर हेवी साईजचं ब्लाऊज पीस कटिंग करून झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.